सेटलमेंट मी 17 वर्षाच्या असताना गेलो, त्यामुळे माझं जास्ती करून बाहेर सगळं माझं आयुष्य गेलेलं आहे. पण तरी मला इंडियामध्ये येऊन खूप बरं वाटतं. आपली लोकं, आपली माती, आपली लोकं आपल्याला इकडे भेटतात आणि इकडे एन्जॉय करता येतं.
पण तुम्ही तिकडे राहून सुद्धा आपली मराठी आहे तशीच बोलताय, त्याबद्दल काय बोलाल?
तर आहे तशी नाही, थोडे आम्ही अडखळत बोलतो, पण आपण कधी मातृभाषा विसरत नाही.
हां.
<laughs>
नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारी या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमीच मी तुम्हाला कोकणातल्या आगळ्या वेगळ्या अशा गोष्टी दाखवत असतो. तर मंडळी, सध्या 2025 नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि काल 20 तारीख होती, 20 जानेवारी, आणि आपल्या कोकणामध्ये खास परदेशातून पाहुणे आलेले आहेत पाहुणचार घ्यायला आपल्या कोकणचा. तर काल आले ते, होमस्टे त्यांनी केला आहे आणि ते सी विस्टा, मालगुंडमधील जे सी विस्टा आहे, तर इथे चौथ्या फ्लोअरवरती जो फ्लॅट आहे त्या ठिकाणी त्यांनी होमस्टे केला आहे आणि इथेच त्यांनी कोकणी पद्धतीचं जेवण, नाश्ता वगैरे घेतला आहे काल आणि आत्ता पण ते इथे ब्रेकफास्ट करतायत. तर त्यांच्यासाठी आज का आपण कोकणातले खास घावणे बनवलेत आणि त्याचबरोबर ती आमरस देखील त्यांना देऊ केलेला आहे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया, संवाद त्यांच्याशी साधणार आहोत आणि त्यांना इथे आल्यानंतर कसं वाटलं किंवा इथे स्टे केल्यानंतर कसं वाटलं, इथलं फूड कसं वाटलं, त्यानंतर त्यांनी इथला आजूबाजूचा परिसर देखील फिरलेत, बीच वगैरे त्यांनी तिथले बीचवरती जाऊन तिथला आनंद घेतला आहे. त्यांना विचारूया आपण. सर्वप्रथम आधी त्यांची ओळख जाणून घेऊया आणि मग त्यांच्याशी संवाद साधूया. हा आहे सी विस्टामधला चौथ्या फ्लोअरचा फ्लॅट आहे, 2 BHK असा हा फ्लॅट आहे. तर इथे तुम्हाला होमस्टे करायचा असेल, मी तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ सेपरेट बनवेन. आणि इथे टेरेसला सुंदर असा नाश्ता वगैरे करू शकता आणि इथून तुम्ही सुंदर असा सी व्ह्यू पाहू शकता, बघू शकता इकडे. आणि इथे बीच आहे आमचा मालगुंडचा. आणि आता आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर नमस्कार सर,
नमस्कार.
कसं वाटतंय कोकणात आल्यानंतर?
नमस्कार. सुंदर, अगदी म्हणजे सिनिक आहे आणि या डेव्हलपमेंटची सी विस्टा नाव अगदी बरोबर आहे. सुंदर आता तुम्ही दाखवलेत तुमच्या ऑडियन्सना इकडचे व्ह्यूज सगळे. समुद्र या बाजूला, म्हणजे सगळे ते हिरवगार दिसतंय, त्याच्या पलीकडे समुद्र. या आता माझ्या उजवीकडे अगदी सुंदर आहे, म्हणजे अगदी खरंच सी विस्टा आणि ग्रीन विस्टा पण आहे, माउंटन विस्टा आहे. असे म्हणजे तीन प्रकारचे छान विस्टाज आहेत इकडे. <laughs>
सर, तुम्ही आपल्या महाराष्ट्रात कुठे राहता? म्हणजे
आम्ही पुण्याचे.
पुण्यातून म्हणजे परदेशात जाणं कसं झालं तुमचं?
मी साधारण 17 वर्षाचा होतो तेव्हा मी इंग्लंडमध्ये शिकायला गेलो आणि तेव्हापासून तिकडेच राहिलो. आता माझी 70 आली आहे, म्हणून बाहेर राहून पुष्कळ वर्ष झाली.
आता बाहेरचे देश बदललेत आणि आपला भारत तर खूपच बदलला आहे त्या वर्षात. <laughs>
त्यानंतर परदेशात तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे आपला देश आणि परदेश याच्यामध्ये काय तुम्हाला जरा?
आता माझं जसं की सेटलमेंट मी 17 वर्षाच्या असताना गेलो, त्यामुळे माझं जास्ती करून बाहेर सगळं माझं आयुष्य गेलेलं आहे. पण तरी मला इंडियामध्ये येऊन खूप बरं वाटतं. आपली लोकं, आपली माती, आपली लोकं आपल्याला इकडे भेटतात आणि इकडे एन्जॉय करता येतं. आणि माझी मिसेस, मुली सगळ्या तिकडच्या आहेत, त्यामुळे तिकडे पण मला बरं वाटतं.
नाही, तुम्ही आता इकडे आलात, परंतु बाहेरच्या देशात खास करून इंग्लिश स्पीकिंग जास्त केलं जातं, पण तुम्ही तिकडे राहून सुद्धा आपली मराठी आहे तशीच बोलताय, त्याबद्दल काय बोलाल?
आहे तशी नाही, थोडे आम्ही अडखळत बोलतो, पण आपण कधी मातृभाषा विसरत नाही.
हां,
<laughs>
धन्यवाद सर. त्यानंतर सरांच्या मिसेस आहेत, त्यांच्या देखील संवाद साधूया. नमस्कार.
ही कॅथी आहे, माझ्या मावस बाबाची बायको. पण तिचं एक सांगण्यासारखं वैशिष्ट्य आहे की लहानपणापासून मी जेव्हा तिला बघते, म्हणजे जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा मी ॲक्च्युली 7th 8th स्टँडर्डमध्ये होते आणि तेव्हापासून ती एव्हरी इयर ती आपल्याकडे येते आणि तिने असं एकदाही मी हे खाणार नाही ते खाणार नाही असं कधीही केलं नाही. आपल्या सगळ्या गोष्टी तिला आवडतात आणि ती एकदम माझी अशी फेवरेट वहिनी आहे आणि म्हणून ती आज इथे आली आहे. आणि तुम्ही बघाल तर तिच्या गळ्यात कायम मंगळसूत्र असतं. आपल्याकडच्या मुली पण घालत नाहीत, इवन मी पण कधी कधी घालत नाही, पण ती कायम घालते. आणि त्यांना दोन खूप सुंदर मुली आहेत. ती आता आजी आहे, तिला एक छोटा नातू आहे आणि ती न्यूझीलंडची आहे आणि ती खूप सुंदर आहे. तिने तिच्या सासऱ्यांची खूप मनापासून सेवा केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझी मावशी लवकर गेली आणि त्याच्या मागे त्यांचे माझे माझ्या मावशीचे मिस्टर होते, ते 100 इयर्स होते. आणि आम्ही नेहमी असं म्हणतो की ह्यांच्याकडून शिकायचं की कसं त्यांची सेवा केली आणि कसं त्या बहीण भावांनी एकत्र केलं. पण त्यांना माझ्या भावाला एवढं त्यांनी केलं, पण हिची खूप साथ होती आणि हिनी खूप सुंदर साथ त्याला दिल्यामुळे तो एवढं करू शकला सगळं. आणि हे वेगवेगळ्या ठिकाणी गेले, खूप राहिलेत, त्यांनाही खूप एक्सपिरियन्स आहेत. आणि मी आता काय
फूडबद्दल विचारा ना त्यांना.
You like our food in India?
I like your food very much. Yeah.
And this is about your mango.
And the mango is delicious, very delicious.
And what about this dosa?
The dosa is new to me, and it's
Favorite?
आणि ते काल आपण हे दिले ते
very delicious.
And what about yesterday chicken and
chicken वडे.
The chicken, very tasty, very tasty. All the food is delicious.
pav bhaji?
Yes.
All delicious.
You could say we are non-veg people.
Sir, तुम्ही इकडे या ना,
<laughs>
Raju, तू इथे ये ना बसायला.
म्हणजे मला एक फोटो घ्यायला बरं पडेल. सर, तुम्ही जर असं होतं
त्यात ये.
नाही मॅडम, तुम्ही बसा, तुम्ही बसा. क्रॉस. सर, तुम्हाला काय वाटलं आमच्या फूडबद्दल?
इकडचं फूड अगदी फार छान आहे, स्वादिष्ट आहे. मला आता मी नॉनव्हेज खाणार आहे. मला तुम्ही बनवली चिकन काल फार आवडली. वडे होते त्याच्याबरोबर, ते आपले महाराष्ट्रीयन वडे, ते पण छान झाले होते.
हां
मला वाटतं की तुमची जी फॅसिलिटी आहे या कॉम्प्लेक्समध्ये किचनची, ती फार चांगली आहे. मी अशी पहिल्यांदाच बघतोय जिकडे सगळं आपल्याला मिळू शकतं. तुम्ही आम्हाला दुपारचा चहा दिला काल, आज सकाळी छान चहा आणून दिला, कॉफी, आणि त्यापासून सगळी मील्स तुम्ही आणू शकता अगदी म्हणजे शॉर्ट नोटीसवर, लवकर वेळेवर. आणि अशी जी सर्व्हिस मिळते आपली खाण्याची, ती मी पहिल्यांदाच असं बघतोय हॉटेलच्या बाहेर. हॉटेलमध्ये कसं आपण बसून ऑर्डर देतो, हे आपण घरून ऑर्डर देतो की लगेच, आणि काय 100 मीटर पण नाही ह्या अंतरावरती ते किचन आहे तुमचं माझ्या बहिणीच्या घरापासून. तर सगळं अगदी ताजं येतं, गरम गरम येतं. ही सी विस्टाची मला वाटतं सगळ्यात बेस्ट हे फीचर आहे. <laughs>
सर, आणखीन एक प्रश्न विचारतो की तुम्ही परदेशात गेलात, तिथे तुमचं शिक्षण वगैरे झालं, तिथे बरीच वर्ष राहिलात, पण मॅडम आणि तुमचं कसं काय, म्हणजे कसा संपर्क आला?
आम्ही एका हॉस्टेलमध्ये राहायचो स्टुडंट म्हणून, तेव्हा भेटलो आणि मग पुढचं सगळं बरोबर झालं.
हां हां.
<laughs> लव्ह मॅरेज, हो हो, लव्ह मॅरेज, हो.
लव्ह मॅरेज आहे की अरे? लव्ह येस.
<laughs> तर हल्ली आपल्याकडे पण जास्ती करून लव्ह मॅरेजेस होतात, हो की नाही?
हो हो.
जशी आपल्या बाथरूममध्ये आता आपण ते वेस्टर्न स्टाईल बाथरूम बघतो सगळीकडे, तसंच आपण मॅरेज पण आता सगळीकडे इंडियामध्ये लव्ह मॅरेज बघायला लागलोय.
हां हां
म्हणजे इंडिया हळूहळू पश्चिमेकडे चाललाय आणि पाश्चिमात्य लोक थोडे इकडे येत आहेत.
हां.
<laughs>
तर तुम्हाला भेटून आम्हाला बरं वाटलं आणि आमचं फूड तुम्हाला सर्व करता आलं त्याबद्दल खूप धन्यवाद. असे तुम्ही पुन्हा पुन्हा हां, पुन्हा पुन्हा तुम्ही हां हां
तुम्हाला धन्यवाद, आम्ही तुमचे आभारी आहोत <laughs> आणि तुमचे आणि कोकणाचे. आम्ही आता गोव्याहून आलो आणि गोव्यात पण छान सगळी फॅसिलिटीज आहेत, लोक आहेत आणि मराठी ऐकू येतं. आणि कोकणात तर म्हणजे आपलंच, कोकण तर आपलाच आहे. आपण सगळे महाराष्ट्रीय आहोत इकडे. तर अगदी छान. कोकण तर एकदम आपलाच आहे. आणि जे मी बघतोय आणि लोकांचं म्हणजे काय म्हणतो आपण, हॉस्पिटॅलिटी इतकी सुंदर आहे इकडे. तुमच्या ऑडियन्समध्ये जे लोक म्हणजे ह्या एरियामध्ये नाही आले अजून, त्यांनी जरूर यावं. ही सगळी एरिया मालगुंड
स्टेबद्दल काय सांगाल? या होमस्टेबद्दल काय सांगाल?
आणि होमस्टे आता आम्ही आता काल या फ्लॅटमध्ये आलो सी विस्टाच्या, तर माझी मुलगी म्हणत होती की असा फ्लॅट तिच्याकरता अगदी परफेक्ट आहे. ह्या फ्लॅटमध्ये 2 बेडरूम्स आहेत, लिव्हिंग रूम, किचन स्पेस आहे. मस्त. तुम्ही तुमच्या ऑडियन्सला ही बाल्कनी दाखवली असणार दोन, आणि सी व्ह्यू तर बघा तुम्ही सगळ्यांना दाखवलंय.
आणि इथून सी व्ह्यू.
एका बाजूला समुद्र, एका बाजूला आपल्या सह्याद्रीच्या टेकड्या, मागच्या बाजूला हापूसचे ऑर्चर्ड सगळ्या माळात तिकडे आहे. नुसतं असं वाटतं की दिवसभर इकडे बाल्कनीमध्येच बसावं आणि बघावं. तर तुमच्या ऑडियन्सना सांगा की ज्यांनी बघितलं नाही त्यांनी लवकर येऊन बघावं. आपल्याकडे सगळं बदलतंय, हे पण बदलण्याच्या आधी एकदा येऊन बघा आणि त्याचा अनुभव घ्या.
सर, साधारण तुम्ही कधीपासून या टूरवरती आहेत आणि कसं कसं कुठून प्रवास करताय?
आता एक आठवडा झाला आम्ही पुण्याहून गोव्याला गेलो, काही दिवस गोव्याला राहिलो. आता गोव्याहून परत पुण्याला येता येता हा एकदम शॉर्ट स्टॉप आहे. पण आता म्हणजे माझ्या बहिणीनी मेवण्याने आम्हाला इतकं welcome केलंय, तुमच्या सी विस्टाने आम्हाला इतकं welcome केलंय की पुढच्या वर्षी परत येऊ आणि जास्ती वेळ राहू.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद तुम्हाला.
आणि खास करून धन्यवाद द्यावे लागतील तर या सबनीस फॅमिलीला, कारण त्यांच्यामुळे हे परदेशी पाहुणे आमच्या कोकणात आले आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला या सबनीस फॅमिलीने दिलेली आहे. तुमचे देखील खास करून आभार मानतो. धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you very.
तर मंडळी, आताच आपण इंग्लंडवरून भारतात आणि भारतातून आपल्या कोकणात आलेल्या पर्यटकांशी संवाद साधला. खरं तर मूळचे ते पुण्याचे, पण 15 वर्षाचे असताना ते इंग्लंडला गेले. त्यानंतर तिथे त्यांनी शिक्षण वगैरे केलं आणि तिथे त्यांचं लव्ह मॅरेज वगैरे झालं. त्यांची पत्नी जी आहे ती आहे न्यूझीलंडची. तर त्यांच्या तिकडे फॅमिली वगैरे सगळी तिकडे असते, परंतु त्यांचे नातेवाईक जे आहेत ते आमच्या मालगुंड सी विस्टामध्ये स्टे करतात. म्हणजे त्यांचे मॅडमचे मिस्टर हे आंग्रे पोर्टला कामाला आहे, त्याच्यामुळे त्यांची फॅमिली इथे असते. त्यानिमित्ताने ते इकडे आले, त्यांच्याशी देखील भेट वगैरे घेतली आणि त्यांचा चांगल्या पद्धतीने आम्ही पाहुणचार घेतला. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा आणि लवकरच या सी विस्टा साईटचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड करीन. म्हणजे सी विस्टा अशी साईट आहे ना जिथून समुद्र दर्शन घडतं, निसर्गाचा आनंद घेता येतो आणि कोकणात आपलं घर असावं, आपलं कोकणात देखील फ्लॅट असावा, बंगला असावा, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुमच्यासाठी लवकरच हा व्हिडिओ मी पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती लवकरच अपलोड करेन. तत्पूर्वी हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या आणि असंच कोकणातल्या गमती जमती पाहण्यासाठी कोकणवारीसोबत कायम राहा. भेटू लवकरच पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबूया. नमस्कार.